नमस्कार मंडळी, ओमान जॉर्डन येथे झालेल्या कुमार आशियाई कुस्ती स्पर्धेत 65 किलो वजनी गटात जाणता राजा कुस्ती संकुलन पुणे यांचा एक चमकता हिरा, सातारा जिल्ह्याचा मानकरी पैलवान ओमकार बाबासाहेब काटकर यांचे आशियाई रौप्य पदक विजेतेपदी मिळाल्याबद्दल आमच्या Rajmudra फेटा यूट्यूब चॅनलच्या वतीनं त्याचा मानाचा सन्मान करण्यात आला. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजीराजे भोसले यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा माझा महाराष्ट्र आणि याच महाराष्ट्रामध्ये शूरवीरांचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा आमचा सातारा जिल्हा आणि याच सातारा जिल्ह्यामध्ये असलेला आमचा माण तालुका आणि या माण तालुक्यामध्ये असलेला आमचा दिवड हे गाव आणि याच दिवड गावामध्ये पैलवान ओंकार काटकर याने जॉर्डन येथे झालेल्या ज्युनियर आशियाई कुस्ती स्पर्धेमध्ये आपल्या भारत देशाला रौप्य पदक मिळवून दिले. त्याच्या घरी जाऊन आमच्या चॅनलच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, Rajmudra फेटा चॅनलच्या माध्यमातून आम्ही त्यावेळी त्याचा मानाचा सन्मान केला. यावेळी ओंकारचे चुलते महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान बापू काटकर ते सुद्धा होते. शुभेच्छुक म्हणून असलेले प्राचार्य पैलवान Amol Sathe sir, NIS coach, आशियाई सुवर्ण पदक विजेते.
नमस्कार मित्रांनो, मी संवादक शिवभक्त आकाश अशोक शिंदे. तर मला ओंकार बाबासाहेब काटकर यांना फेटा बांधण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी काटकर परिवारांचा मनापासून आभारी आहे. तर फेटा बांधत असताना मला खूप आनंद झाला. आज आपल्या माण तालुक्यामध्ये दिवड गावचा सुपुत्र ओंकार याला फेटा बांधण्याची संधी मिळाल्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभारी आहे. ज्यावेळेस तू मैदानावरती जातो त्यावेळेस तुम्हाला कोण कोण प्रोत्साहन करतात? घरामधून असेल किंवा कोच असतील, वस्ताद असतील, तर त्यांच्याबद्दल तुझं मनोगत काय?
माझे आई वडील, वस्ताद, बाबा.
तर घरातून तुला सपोर्ट भरपूर आहे.
हो.
तर आता तो आज मेडल मिळवलंय, तर खूप म्हणजे आज पंचक्रोशीत तुझं नाव मोठं झालेलं आहे, तर त्याच्याबद्दल तुझं काय मत, काय काय व्हायचं आहे शिक्षणातून?
आता सध्या 12वीला आहे.
तर पुढचं ध्येय काय त्याचं, असं काय म्हणजे त्याच्याकडून तुमची अपेक्षा काय आहे?
खूप अपेक्षा आहे, ऑलिम्पिकला खेळायचं आहे.
कडून आपल्याला काय प्रोत्साहन मिळालं का? म्हणजे काय?
गावाकडून भरपूर त्या सत्कार घेतला गावाने अख्ख्या.
तर आपल्या राजमुद्रा फेटा युट्यूब चॅनलच्या वतीने काटकर परिवारांचं मनापासून सहर्ष स्वागत. धन्यवाद. तर आता आपण गावच्या स्वरूपाने त्याचा सत्कार घेतला, तर सत्कारासाठी कोण कोण आले होते, कोणी कोणी भेट दिली?
त्याच्या सत्कारासाठी एक इथल्याच गावातल्या एक वस्ताजने त्याला पुण्यामध्ये ही बापूसाहेब काटकर त्याने त्याला पुण्यात नेऊन त्याचं सगळं हे केलं आणि त्याला सगळ्यात आनंद जास्ती होता, म्हणजे त्याने घडवलेलं पोरग. आणि त्याचबरोबर गावातल्या सर्वांना, तालुक्यातल्या सर्व प्रतिनिधी जयकुमार भाव, अनिल भाव आणि नंतर प्रभाकर देशमुख साहेब, दिलीप आप्पा या सगळ्यांनी त्यासनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. आणि जगताप, अभय जगताप ह्या सर्वांनी मान्यवरांनी त्याचं सगळ्यांनी कौतुक केलं. श्रीरामभाऊ पाटील त्यांचं पण आम्हाला भरपूर ही आहे.
तर एक पैलवान घडवण्यासाठी तर त्याच्या मागे घरच्यांची खूप म्हणजे साथ असते.
म्हणजे
तर एक पैलवान घडवायचा म्हणलं तर त्याच्यासाठी खूप कष्ट घ्यावं लागतात. तर त्याच्या पुढच्या पिढीला तुम्ही काय सल्ला देऊ शकाल?
हा, त्याच्या कर्तृत्वामुळे सगळ्यांनीच गावातल्याने, नंतर त्याच्या आईवडिलांनी, आजोबांनी सगळ्यांनीच कष्ट घेऊन त्याला हे केलं. एकाच्या कडून कुणाकडं नाही झालं, म्हणजे त्याच्या सगळ्यांनीच, आईने भरपूर मेहनत घेतली, त्याच्या आजीने ही सगळ्यांनी हे घेऊन त्याला इथपर्यंत पोचवलं आहे.
तर ओंकार सर, आता तुम्हाला आभार मानायचे असेल तर तुम्ही आभार कोणाचे मानू शकता?
मी आई वडिलाचं, वस्ताचं, आमच्या कोचचं.
तर पुढच्या पिढीला तुम्ही काय मेसेज द्याल की पैलवान असेल की ज्या आता नवीन जे पैलवान घडवले जातात ते येणार आहेत, त्यांना तुम्ही सल्ले काय द्याल?
काय प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस केल्या होतं सगळं.
कष्ट करावं लागतं.
कष्ट करा.
तर आता आपण ऐकलं की ओंकार सरांचं बी म्हणणं असं आहे की पुढची पिढी चांगली असावी, पैलवान क्षेत्रामध्ये यावी, कुस्तीमध्ये दाखल व्हावे. तर आपल्या राजमुद्रा फेटा युट्यूब चॅनलच्या वतीने सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत.